हे बघ राजा, मला ना तुझ्याशिवाय अजिबात करमत नाही बघ. तू काय कर, लवकरात लवकर तुझ्या बायकोला डिव्होर्स देऊन टाक बघ.
अगं सोना, तू समजते इतकं सोपं नाही ग ते बाई, बायकोला डिवोर्स देणं.
त्यात काय अवघड आहे? हं? कागदपत्र करायचं ना, मी देते बनवून तुला तुझे ते डिव्होर्सचे कागदपत्र.
कागदपत्राची गोष्ट नाही ग बाई.
मग काय आहे? काय गोष्ट आहे सांग ना मग.
हे बघ, तुला तर माहिती ना माझी बायको प्रेग्नेंट आहे म्हणून, माहिती की नाही?
हो, कळालेलं आहे मला, माहिती. का केलं तू तिला प्रेग्नेंट? का केलं सांग.
अगं आता झाली ती झाली ती प्रेग्नेंट, आता त्याला काय करू मी? बायको आहे ना माझी. हं? आता घरामध्ये राहायचं म्हटलं तर दूर दूर क कधीपर्यंत राहणार ना मी मग? आणि असं दूर दूर राहिलं तिच्यापासून तर तिला डाऊट येईन, घरच्यांना पण डाऊट येईन ना. त्याच्यामुळं मग आता काय करणार मी? संबंध तर ठेवावं लागते बायकोसोबत.
नाही, मला बिलकुल आवडत नाही तू दूर राहत हिच्यापासून.
होय बघ, आता ती प्रेग्नेंट आहे, ते बाळ होऊ द्यावं लागेल ना. बाळ गिळ झालं आणि ते बाळ आपण तिच्याकडून हिसकावून घेऊ आणि नंतर मी तिला डिवोर्स देऊन टाकेन.
हो हो हो, हे छान आयडिया, छान आयडिया. हो, मग आपल्याला रेडीमेड बाळ, मग मला बाळ होऊ द्यायची गरज नाही. तेच बाळ मला हम्म, तेच बाळ मला मम्मा बोलेल.
<laughs> हो हो हो, तर रेडीमेड बाळ म्हणजे तुझं फिगर खराब नाही होणार. <laughs>
हो खरंच. तर लवकर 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 कागदपत्र तयार करून ठेव डिव्होर्सचे, म्हणजे तिची डिलिव्हरी होणं आणि डिव्होर्स देणं सोबतच आपण हॉस्पिटलमधूनच बाळ लांबपास करू आणि तिला डिव्होर्स तिथेच देऊन टाकतो.
थांब, अजून मी इतकं विचार नाही केला. थांब, विचार करावा लागन घरच्यांचं, आईचं, बाबांचं. कसं मला आता ती बायको घरच्यांनी बुक करून दिलेली ना, मग त्यांचा काही विचार आहे की नाही थोडासा? मनाने नाही जमणार ना डिवोर्स द्यायला डायरेक्ट.
खूप भीतो बाबा तू, खूप भीतो. जा बाबा, मला ना दोन मिनिटं पण तुझ्याशिवाय करमतच नाही राजा. खूप मिस करते मी तुला, खूप मिस करते.
अगं सोना, मी पण तुला खूप मिस करतो, खूप खूप मिस करतो. मला अजिबात करमत नाही बघ तुझ्या विना, बिलकुल करमत नाही.
हम्म, खोटं.
अगं खरंच ग, खरंच. I love you, I love you.
Love you too, love you too. तू काय कर, सांगून टाक तुझ्या घरच्यांना, आई बाबांना सांगून टाक सगळं. कसं काय सांगू का तुला? तू कसं एकुलता एक मुलगा आहे, तुला तुला काय करणार आहे बघ ते तुझ्या मनासारखंच करणार ना सगळं. त्यांना तू एक असल्यामुळं, एकटाच असल्यामुळं तुझ्या खुशीमध्ये त्यांची खुशी आहे बघ. कारण तुला कोणी भाऊ नाही, काही नाही, एक बहीण आहे फक्त, ती लग्न करून चालल्या जाईल आणि मग सगळं प्रॉपर्टी, सगळं त्यांना म्हातारपणाचा आधार तूच आहे. त्यामुळे ते तुला काहीच बोलणार नाही. तुझ्या खुशीसाठी ते तुझ्या बायकोला डिवोर्स देता द्यायला तयार होतील, माहितीये का?
नाही ग, मला तर खूप भीती वाटते. आता कसंच होईल डिवोर्स तिला कसंच देऊ मी? काय बोलतील चार लोक, आई बाबा काय म्हणतील? बाबांचा स्वभाव तर खूपच हे बाबा, मला तर खूप भीती वाटते.
जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया तो डरना क्या प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, जब छुप छुप के आहे भरना क्या, प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या.
हाय मेरी जान, इसी अदाओं पे तो मैं मरता हूँ तेरे, तभी तो तेरे को दिल दे बैठा.
<laughs>
चल ठरवू काय होतंय ते बघू, करतो मी विचार. पण ना तू सोबत असली ना खूप बरं वाटतं, खूप खूप मस्त वाटतं पण हं.
हा का? फोन आला कोणाचा तरी. अरे तुला घे.
हॅलो.
हॅलो राजाजी.
बायको आहे मी.
हम्म, बोल ना मग.
हां बोल बोली, काय म्हणतेस?
राजाजी कुठं आहे तुम्ही? अं, आपल्याला हॉस्पिटलला जायचे ना चेकअपला, रुटीन चेकअप आहे ना.
अं, अच्छा, आज हॉस्पिटलला जायचं होतं का आपल्याला? अच्छा, रुटीन चेकअपसाठी. यार माहीतच नाही गड्या मला.
हो, सकाळी बोलले ना मी तुमच्याशी, आपल्याला रुटीन चेकअपला जाणे म्हणून.
अरे यार, कसं काय विसरलो गड्या मी.
बरं ठीक आहे, विसरले तर विसरले. आता केला ना फोन, या लवकर, लवकरात लवकर घरी या. मी किती वेळची तयार होऊन बसलेली.
अरे यार सॉरी अबोली, आज नाही येऊ शकत मी.
काय पण का?
अगं अर्जंट मिटिंग चालू आहे माझी, अर्जंट मिटिंग, खूप इम्पॉर्टंट मिटिंग आहे खूप. मी तिला सोडून नाही येऊ शकत.
एवढं माझ्यापेक्षा काय तुम्हाला इम्पॉर्टंट आलं?
अगं तुझ्यापेक्षाही खूप इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे मला हे.
अगं बाई गं. इतकी इम्पॉर्टंट आहे. वाव.
ठेव, डिस्टर्ब नको करू, ठेव. आईला घेऊन जाय, नाही तर सुरतीला घेऊन जाय, जाय कोणाला तरी घेऊन.
वाव. <laughs> खूप खुश.
खुश? बोल काय खाणार, काय करायचं ऑर्डर?
हम्म, काही पण तुला जे आवडेल ते.
ठीक आहे. वेटर, ए वेटर.
आई, हो आई.
अं, अरे अबोली, बोल, काय म्हणते बेटा?
अ, राजाजी काही येत नाही, तर ते बोलले की आईला घेऊन जा हॉस्पिटलमध्ये.
असं बोलला का तो? सकाळी तुला बोलला होता ना की येतो म्हणून.
हो म्हणाले खूप अर्जंट काम चालू आहे, मीटिंग चालू आहे म्हणले खूप, त्यामुळे येऊ शकत नाही. आई मी खूप वेळची तयार होऊन बसले, खूप वेळची वाट बघते आणि वाट बघून बघून मी त्यांना फोन केला राजाजीला, तर ते बोलले की नाही येऊ शकत.
अगं बाई, मग आता मी येऊ होय?
हो आई, तुम्हालाच यावं लागणार आहे.
अच्छा चल मग बाई, बरं आवरते मग मी.
हो आई, आवरा.
ड्रेस छान दिसतोय हां, हं, मस्त. अशीच ड्रेस घालत जा बोली तू. हो मस्त वाटते तुला.
हो काय आई, हं, हं. ठीक आहे आई, अशीच घरात जाईल मग.
हं, कुठं नेल्या पण महाराणी साहेब? ड्रेस तरीच मस्त घातले, बाहेर दिसू राहिली हिला ड्रेस हा.
कुठे निघाल्या राणी साहेबा?
अं, ताई आम्ही हॉस्पिटलला चाललो.
अच्छा, मग अं, आला का राजा?
अं, नाही, राजाजी नाही आले, पण अं, आई आणि मी चालले.
अच्छा, आईसोबत चालली ग? मी पण आले असते ग तुझ्यासोबत.
नाही नको, आईला जरा कसं जास्त माहिती ना, त्यामुळे आईला चालवलं मी.
हम्म, बरं आईसोबत मी पण येते. हं? येते ना सोबत मी पण.
नका नका ताई, तुम्ही काही नका येऊ, नका येऊ, आई आणि मीच जाते.
का ग, मी का नको? काय करते मी तुला? हं?
नाही असंच हो, अं, आम्ही लगेच जातो आणि लगेच येतो. हं?
शहाणी कुठली. थांब हिचं बाळ बघतेच मी कसं जन्मलं येतं तर.
आली मोठी माझ्यासोबत येणारी घुब्बड. मला माहिती ना कशी इथं बांधत तोंडी, तिच्यापासून लांबच राहिलेलं बरं बाबा, डुकरणीपासून.
चल बेटा बोली चल.
हो आई चला. राणी, ए राणी, ए राणी.
अं, काय म्हणता, बोला ना नर्मदाबाई. हं?
तो नाव राणी का हो?
नाही, राणी थोडी कामात आहे अं, म्हणून मी चाले. अं, काही पाहिजे का तुम्हाला? चहा, नाश्ता, जेवण मला सांगा, मी आणते.
नाही, राणीलाच पाठव, मी तिला सांगते काय ते. तिच्या हातचं आवडतं मला, त्या हातचं नाही आवडत.
तिच्या हातचं आवडतं का तिला परेशान करायला आवडतं? काय आवडतं काय तुम्हाला नेमकं?
काय काय बोलू राहिली का तू? तिला परेशान करायला का आवडेल मला? का मी तिला परेशान करू? काही पण नको बोलत जाऊ सकू तू.
ए, मी तुम्ही आल्यापासून बघते तुम्ही तिला सारखं सारखं कामं सांगत असता आणि तिच्या पोरीला पण सारखं सारखं बोलत असता. हं? खात राहते, हे करत राहते, ते करत राहते. का करता तुम्ही असं तिला? नका करू ना. मला सांगा ना काम, तुम्ही मला सांगा, मी सगळं पाहिजे ते देते तुम्हाला करून.
सखाराम कुठे गेला? सखाराम, सखाराम लेव देतोय, सटक काढते. चुबुर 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 करू राहिली का हो? हं? काय सांगितलं राणी तुला त्या? ए राणी, ए राणी इकडे.
अं, काय काय बोला नर्मदाबाई, काय? राणी, काही गरज नव्हती तुला यायची. काय झालं सखूबाई? आवाज आला मला म्हणून मी आले काय काय पळत. काय नाही, उगाच आपलं काहीतरी.
कवय राणी राणी टाणी.
आता माहिती काय झालं सखूबाई?
मला बोल, मला बोल, तिला काय विचारते सकडीला, मला बोल.
हा बोला ना नर्मदाबाई.
काय त्रास दिला हो मी? काय त्रास दिला तुला मी? मला सांग आताच्या आता. ही सकू काय बोलू राहिली माझ्याशी पाय तू.
नाही नाही सखूबाई, मी काय बोलले तुम्हाला? काही नाही बोलले, पण मी काहीच नाही बोलले. हा, शब्द पण नाही बोलले मी.
तू तिला सांगितलं लाया दया करू राहिली को ननंद भाऊजाईमध्ये, आमच्या ननंद भाऊजाईमध्ये भांडण लावू राहिली तू. घुब्बड तोंडाचे माकड्या वाणाचे, इथं रात्री रात्री इथं खाती खाती माझ्या भावाच्या घरी, हा, आणि आमच्या ननंद भाऊजाईत भांडण लावून राहिली का तू? का बाई भवानी?
क- मी मी काय बोलले? मी काहीच नाही सांगितलं. मी नर्मदाबाई काहीच नाही. असं काय करता नर्मदाबाई तुम्ही? अ, अ, सखूबाई, सखूबाई, मी काय बोलले तुमच्याशी? काहीच नाही बोलले मी. नर्मदाबाई काय बोलताय हे असं? मी का तुमच्या नणंद भाऊजाई, नणंद आणि भाऊजाईमध्ये मी का भांडण लावून देऊ का?
अगं राणी, तू काहीच नाही बोलली, काहीच नाही. ही महिना नंद डोक्यावर पडलेली, तू नको टेन्शन घेऊ.
अरे बापरे, मला डोक्यावर पडले बोलली त्या राणी देखत, त्या बाहेरच्या पोरी देखत. अरे बाप रे बाप.
पण नर्मदाबाई, मी काहीच नाही बोलले हो, काहीच नाही. तुम्ही असं माझ्यावर ब्लेम नका करू हो. काही पण आळ नका घेऊ. मी जरी गरीब असले, जरी मी तिथे तुमच्या भावाच्या घरी राहत असले, पण पण मी असं काहीच नाही करणार. मी का करू असं?
कारण तुला मला इथून काढून द्यायचंय आणि तुला इथं रान मोकळं पाहिजे ना, रान मोकळं तुझ्या पोरीला आणि तुला घरभर हिडायला आणि घरभर चरत राहायला, खायला प्यायला, इथं ऐश करायला. मी कशी मी आहे जरा टोकटाक करते ना, तुला लक्ष ठेवते ना, मग लक्ष राहतं ना घरामध्ये. हां, हिला काय इथं उधळायला गेले हो इथं माझ्या भावाचं, माझ्या भावाचं भावाच्या जीवावर आईस करायला हो इथं कुठं उड्या मारायला माझ्या भावाच्या जीवावर. तिथं आणणारच ना लोकांना घरामध्ये, भरणारच ना, खाऊ पिऊ घालणारच ना. हं? गांडीला गोसन देवस तर.
बाप रे बाप सखुबाई. राणी, तू टेन्शन नको घेऊ. तू एवढं तू एवढी हे नको हो ना, तू अशी पॅनिक नको हो, तू शांत हो बरा. मी बघ बरं, मी शांत आहे.
तू तर अशी ना शांत, तू तर अशी ना घुबड घुबड भवानी.
हे बघा, राणीनं मला काहीच सांगितलेलं नाहीये, काहीच नाही. ऐका ऐका, तुमच्या भाऊजाच्या तोंडातून ऐका, मी त्यांना काहीच सांगितलेलं नाहीये.
मग ती तू कशी म्हणली का की राणीला त्रास देता, तिच्या पोरीला त्रास देता म्हणून? काय त्रास दिला म्या? हिनं सांगितलं लाया दोया ते लाया दोया केला हिनं तुझ्याकडे, तेव्हाच तू बोलू लागली ना असं.
मी नाही काहीच नाही सांगितलं. बापरे, माझ्यावर राग आला बापरे. तिनं नाही सांगितलं मला काही. अहं. मी बघते माझ्या डोळ्यांनी, तुम्ही तिला सारखं सारखं काम सांगता, सारखं सारखं ओरडत राहता, तिच्या पोरीला बी सारखं काम सांगता, हे खाऊ नको ते खाऊ नको बोलत असता. हा, तिला बी सारखं हे करून आण ते करून आण, चहा गरम कर, बार बार चहा बनवायला लावता, बार बार खायला बनवायला लावता. हाला जर जसं तुम्हाला खायचं नसतं तरी पण तुम्ही बार बार मुद्दाम तिला खायला बनवायला सांगता आणि ते खायचं वस्तू फेकून देता, ते पदार्थ नासधूस करता, कचऱ्यात टाकता. काल तुम्ही तिला पोहे बनवायला सांगितले, तुम्ही पोहे खाल्ले का? खाल्ले तुम्ही पोहे? आणि तुम्ही पोहे खात नाही.
खोटारडे, मी खाल्ले पोहे. कोण म्हणलं का मी पोहे नाही खाल्ले? ही राणी बोलली का?
तुम्ही येऊन जाऊन राणीवर नका जाऊ, राणीवर नका जाऊ. तुम्ही बी. तुम्ही डस्टबिनमध्ये पोहे टाकले होते कालचे प्लेटमधले, राणीनं बनवलेले. मला माहिती आहे तुम्ही पोहे खात नाही म्हणून. तुम्हाला पोहेनी ॲसिडिटी होती की नाही? होती ना ॲसिडिटी? राणी अगोदर पोहे करणार होती, पण मी बोलले की त्यांना पोहे नको करू, फराळाचं खायला दे, दिवाळीचं फराळच दे म्हणून. तिने फराळ आणलं. तुम्ही काय बोलले, नाही मला फराळ नाही खायचं, मला खायला बनव काहीतरी. मग तिनं काय केलं, पोहे बनवले. पोहे बनवले तर तुम्ही कुठं खाल्ले? खाल्लेच नाही ते, कचऱ्यात डस्टबिनमध्ये नेऊन टाकून दिले. मी सकाळी कचरा टाकायला गेले तेव्हा मला ते दिसले आणि मी मग तुमचा अ, खेळ ओळखला की तुम्हाला फक्त काही नाही काही नाही, फक्त राणीला इथून काढून द्यायचंय, राणीला त्रास द्यायचा आहे. मग काम सांगून सांगून तुम्हाला काय वाटतं, ती कंटाळा कंटाळा आणि निघून जाईल इथून, असा तुमचा प्लॅन आहे.
भट्टक भवाने चावरे बोकाचे व्हंडके चंडके तोही चटणी हो पण सखे माकड तोंडे.
झाल्या का शिवाय देऊन तुमच्या नर्मदाबाई? झाल्या? पोट भरलं का शिवाय देऊन मला?